अ, म्हणजे पाच साडेपाच पर्यंत मी जागीच असते.
पहाटे?
हो, मी अशी एरवी दोन तीन वाजेपर्यंत झोपत नाही, पण आता पाच पाच साडेपाच वाजता प्लॅनिंग चालू आहे ना. प्लॅनिंग हे अकरा नंतर सुरू होतं. तर मा माझेही लोक झोपू देत नाही मी कोणालाच. तर झोप इलेक्शनमध्ये होतच नाही, असंही डोक्यात एवढे विचार असतात.
एरवी प्रीतमताईसाठी, गोपीनाथ मुंडे साहेबांसाठी फिरायचे आणि आता स्वतःसाठी.
तेवढं सेम सेम सेम. मी मुंडे साहेबांसाठी किती वेळा घरी यायचे, तेव्हा माझी बाई आमच्याकडे जी काम करते ती रांगोळी काढत असते, सडा घालायची असायची, तेव्हा मी घरी यायचे. प्रीतमताईंसाठी पण किती वेळा मी उजाडल्यानंतर घरी यायचे. तर स्वतःसाठी मला तेच करावं लागतं. <laughs>
एवढ्या घाई गडबडीत अध्यात्मक काही सोडत नाही तुम्ही, सकाळी पूजा करता.
नाही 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 सोडत, अजिबात नाही.
हं.
पूजा कुठेही मी गेले तरी कोणतीही ऊर्जा, कोणतीही धर्माची असो, कोणत्याही जातीची असो, ती ऊर्जा मला फार वाटतं की आपल्यासाठी एक आशीर्वाद असतो.
हं.
पहिला दिनक्रम आणि आताचा दिनक्रम यामध्ये काय फरक?
दिनक्रम आता जेव्हा दौऱ्यात असतो ना, तो असाच असतो. आमचा दिनक्रम नेहमी थोडा गर्दी गोंधळाचाच असतो. फक्त मध्ये मध्ये मुंबईला जायला मिळतं तर जरा आराम मिळायचा की मुंबईला थोडं नियोजनबद्ध मीटिंग्ज असायच्या. बाकी सगळं असंच आहे. फक्त जे दीड एक बारा एक वाजता संपत होतं त्याला आता चार पाच वाजतायत.
चौदा तारखेला महामानवाची जयंती आहे, त्यासाठी काही नियोजन किंवा शुभेच्छा?
हो. नियोजन तर मी असं काही वेगळं करत नाही. मी दरवेळी महामानवाचं पूजन मी स्वतः करते आणि एखादा संदेश देते आणि ज्या लोकांचे कार्यक्रम असतात त्याच्यामध्ये कुठे उपस्थिती लावता येते ते लावते. त्यांच्यासाठी काय करावं एवढं मोठं आपलं व्यक्तिमत्वही नाही. त्यांना वंदन करावं एवढंच आपलं कर्तव्य आहे.
ताई, आज गारपीट झाली आहे,
Thank you ताई.
हो
अवकाळी आला होता.
हो ना, बघा ना, थोडासा दिलासा मिळाला उष्णतेमध्ये पावसाचा आणि कळलं की गारपीट झाली, फार वाईट झालं. मी धनंजय मुंडेच पालकमंत्री असल्यामुळे मी त्यांनाच बोलली की तुम्ही त्याच्यामध्ये लक्ष घेऊन तात्काळ दखल घ्या म्हणून. ते म्हणाले की करू म्हणून.
Thank you ताई.
Okay, thank you ताई, thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.